Deep clinic Warunji मूळव्याधीसाठी पेशंट आले होते आणि औषध घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला आपण त्यांच्याशी. नाव काय तुमचं?
नाव वसंत बाळकृष्ण देशमुख.
काय त्रास होत होतो तुम्हाला?
मूळव्याध.
किती वर्षापासून होतो त्रास हा?
3 वर्षापासून. गाठ यायची मोठी. गाठ आल्यानंतर बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, चालताना पण त्रास व्हायचा.
संडाची काय तक्रार होते?
संडास तर होतं नव्हतं, नुसतंच रक्त पडायचं.
त्यासाठी कुठल्या डॉक्टरांना दाखल होतं का?
कराडमध्ये दाखवलं होतं मी. त्यांनी बघितल्यानंतर म्हटले ऑपरेशन केलं पाहिजे.
बरं.
मी काय निर्णय लगेच घेतला नाही. घरी गेल्यानंतर वडिलांना बोललो. वडील म्हटले आयुर्वेदिक औषध काय असेल तर घेऊ हो.
बरं, ऑपरेशन करायचं टाळलं तुम्ही. बरं, दीप क्लिनिकमध्ये औषध घेतल्यानंतर किती दिवसात तुम्हाला फरक जाणवला?
2 दिवसामध्ये.
बरं, गाठी बसल्या त्या?
गाठी बसल्या.
आता काय वाटतं तुम्हाला?
आता नाही काय.
काहीच नाही त्रास वाटत?
नाही.
पोट वगैरे साफ होते चांगलं?
होतं आहे.
भूक चांगली लागते?
भूक लागते.
आता काही रक्त वगैरे पडतं का?
नाही.